शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्याला लुटणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा, शेतकऱ्याला आंदोलन सुरू झालेलं आहे. आम्ही आपलं कार्यालय जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही आणि तुम्हाला पण घरी जाऊ देणार नाही. कर्ज देत असताना बजाज अलायन्स ही कंपनी 1 लाख रुपयाचं जर कर्ज दिलं तर त्यामधून 20,000 रुपये शेतकऱ्याला जबरदस्तीने शेतकऱ्यांच्याकडून पॉलिसी म्हणून घेत आहे. तर हे सध्या 2 दिवसानं 3 दिवसानं एक क्लिप व्हायरल होत आहे, सबंध महाराष्ट्रभर त्याला पाहतायत लोक, शेतकऱ्यांना कसं लुटतं ह्यांचा पर्दाफाश त्या क्लिपमधून झालेला आहे. बजाज अलायन्सनं सरळ सरळ 20,000 रुपयाला 1 लाखाच्या मागं डाका टाकलेला आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर. तर त्याचा जॉब विचारण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आम्ही लातूरमधून सर्व कार्यकर्ते या बजाज अलायन्सच्या ऑफिसमध्ये आलेलो आहेत आणि आम्ही या ठिकाणी आता ठिय्या आंदोलन आमचं चालू आहे जोपर्यंत याचा खुलासा होत नाही, कारण या ठिकाणी अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत, तर याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही. आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तो इतक्या प्रचंड दबावामध्ये असेल ते तो आमचा फोन उचलत नाही आहे आणि त्याला फोन लागत नाही. आम्ही प्रयत्न करतोय त्याच्याशी संपर्क करण्याचा आणि तो या कंपनीवाल्याच्याच दबावामध्ये आहे. आज आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, मग किती बँकाचं कनेक्शन ह्यांच्या सोबत येतं हे आम्ही सगळं पाहणार आहोत आणि कुणालाही यामधून आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्यांना जे लुटायला निघाले त्यांना त्यांची जागा दाखवू आणि सत्य काय आहे ते सबंध महाराष्ट्राच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणल्याशिवाय आता थांबणार नाही.